देशभरात घडणाऱ्या अनेक गुन्हेगारीच्या घटनांबद्दल आपण ऐकतो. कधी प्रेमापोटी, कधी जुन्या वादामुळे, तर कधी पैशांसाठी लोक एकमेकांचा जीव घेतात. पण काही लोक विकृतीचा इतका कळस गाठतात की आपण त्याची कल्पनाच करू शकत नाही. हरियाणात अशीच एक धक्कादायक घटना घडली, जिथे केवळ सुंदरतेमुळे तीन लहान मुलींचा बळी गेलाय. धक्कादायक म्हणजे हे कृत्य करणारी एक महिलाच आहे. तिनं आपल्या पोटच्या मुलालाही संपवलं. या घटनेनं एकच खळबळ माजली असून पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. या हत्याकांडाचा उलगडा नेमका कसा झाला, पोलिसांनी काय धक्कादायक खुलासे केले आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. हे हत्याकांड हरियाणातील पानिपतमध्ये घडलंय. कोणीही आपल्यापेक्षा सुंदर दिसू नये या हट्टापायी पूनम नावाच्या एका महिलेनं चक्क तीन चिमुकल्या मुलींची हत्या केली. या हत्याकांड प्रकरणाची माहिती देताना पोलीस अधीक्षक भूपेंद्र सिंग म्हणाले की ही महिला सुंदर दिसणाऱ्या मुलींना टार्गेट करत होती. या महिलेनं 2023 मध्ये दोन मुलींना ठार मारलं होतं. त्यानंतर कोणालाही संशय येऊ नये म्हणून तिनं तिच्या स्वतःच्या मुलालाही संपवलं. त्यानंतर आता तिने आणखी एका मुलीला ठार केलंय. या हत्येमुळे ती पकडली गेली आणि चौकशीत तिनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. तीन मुलांना ठार मारल्याचं तिनं कबूल केलंय. ही महिला तिच्या नातेवाईकांच्या, कुटुंबातील इतर सदस्यांच्या सुंदर मुलींना ठार करत होती. ही महिला खूप विकृत आहे. ती सुंदर मुलींचा तिरस्कार करते आणि त्यामुळेच तिने अशा प्रकारे मुलींची हत्या केल्याचं पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी याबद्दल अधिकची माहिती देताना म्हटलंय की आम्ही एका 6 वर्षाच्या मुलीच्या मृत्यू प्रकरणाचा तपास करत होतो. त्यावेळेस ही मुलगी पाण्याच्या टबमध्ये बुडून दगावल्याचं सांगण्यात आलं होतं. परंतु 6 वर्षांची मुलगी पाण्याच्या टबमध्ये बुडून कशी काय जाऊ शकते? त्यामुळे आम्हाला संशय आला आणि आम्ही या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला. या प्रकरणी आम्ही इतर काही साक्षीदार व या महिलेला ओळखणाऱ्या लोकांशी बोललो तेव्हा समजलं ही महिला हुशार आहे, परंतु सुंदर मुलगी पाहिली की ती नियंत्रणाबाहेर जाते असं पोलिसांनी म्हटलं.
वजह जो उसकी हत्या करने की है, इस औरत से कल से पूछताछ जो हम डिटेल में की है, यही इन्होंने बताया कि जो सुंदर बच्चियां हैं उनसे इसको नफरत सी है। इन्हें पहले भी और भी कई खुलासे हुए हैं, इसने और भी 3 बच्चों की हत्या की हुई है पीछे। कुछ तो 2 तो सोनीपत में ही, जहाँ भावड़ में जहाँ ब्याह हुई है, जहाँ इसकी शादीशुदा है ये, वहाँ भी 2 बच्चों की इसने 2023 में 2 बच्चों की पानी के हौद में यूँ डुबो के मार दिया था, लेकिन उस पर कोई एफआईआर दर्ज नहीं है। उसमें भी हम यहाँ से जो डिटेल्ड एक रिपोर्ट है कंसर्न ज़िले को भेजेंगे, उसमें जो भी लीगल कार्रवाई बनेगी वो वहाँ करवाएंगे। इसी तरह जिस गांव की ये है, सिवा गांव की जो लड़की है ये वहाँ बावड़ में शादीशुदा है, यहाँ भी इसने पीछे इसी साल अगस्त में 3-1 महीने पहले एक और बच्ची की ऐसे ही पानी में डुबो के हत्या कर दी थी। तो डिटेल इन्वेस्टिगेशन में और इंटरोगेशन में यही पता लगा कि जो सुंदर बच्चियां थी उन्हीं को टारगेट कर रही थी और अपने परिवार में ही जहां मौका मिलता था ये हत्या कर देती थी।
आरोपी पूनम ही फारशी शिकलेली नव्हती, पण ती किती विकृत मानसिकतेची आहे हे आता समोर आले. केलेल्या कृत्याबद्दल ती आता पश्चाताप व्यक्त करते. मात्र हा पश्चाताप आता चार निष्पाप लोकांचा गेलेला जीव तर परत आणू शकत नाही. या प्रकरणानं संपूर्ण हरियाणा हादरून गेलाय. पूनमच्या भोळ्या चेहऱ्यामागे एक सायको किलर व्यक्ती लपलेली याची चर्चा आता सोशल मीडियावर रंगली आहे.